नांदेड जिल्हा केमिस्ट्री अँड ड्रगिस्ट असोसिएशन हृदय सम्राट माननीय श्री जगन्नाथरावजी आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील health plus medical, Raj corner, workshop road, Nanded या ठिकाणी नांदेड जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने दिनांक 24 जानेवारी रोजी भव्य रक्ता शिबिर आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी नांदेड उत्तर विधानसभेचे आमदार माननीय बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंतनू कोटगिरे अध्यक्ष, दीपक कोठारी मराठवाडा उपाध्यक्ष, श्री रामदेव दाड महाराष्ट्र कार्यकारी सदस्य, संजय मोटे पाटील साहेब, सय्यद इकबाल कार्यकारी सदस्य, दीपक पावडे, रमेश पुरी, संजय बुलबुले, सुरेश उत्तरवार इत्यादीची प्रमुख उपस्थिती होती.
एक बार देखिए, नशा नशा दिख रहे देखो हैं। हाँ, आने का।
चे अध्यक्ष, ऑल इंडियाचे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अप्पाराव शिंदे साहेबांचा 75वा जन्मदिवस आहे. त्या उपलक्षाने आम्ही ऑल इंडिया लेवल, म्हणजे ऑल इंडियाचे केमिस्टने हे डिसाईड केलं की त्यांना गिफ्ट म्हणून, कारण त्यांनी 50 वर्षे या असोसिएशनसाठी अर्पण केली. तर त्या उपलक्षामध्ये आम्ही ऑल इंडियामधून 75,000 युनिट ब्लड जमा करून त्यांना आहे आणि आमचं जे सोशल सर्व्हिससाठी, जे लोकांसाठी जे आमचं काय म्हणतो, जे हे आहे, सेवा आहे, त्याला अजून एक धार म्हणून, अजून एक स्तंभ म्हणून आम्ही हे 75,000 युनिट ऑल इंडिया लेवलवर जमा करायचं आहे. आतापर्यंत बराच चांगला उत्साह आहे केमिस्टांमध्ये. सगळ्यांनी असं निर्धार केला आहे की आम्ही प्रत्येक मेडिकल शॉपवरून एक किंवा दोन युनिट डोनेट करू आणि आत्तापर्यंत उत्साह चांगला आहे आणि बाहेरचे दुसऱ्या लोकांचाही याच्यामध्ये बराच समावेश आहे आणि त्यांनी बरंच डोनेशन केलेलं आहे आतापर्यंत. हमारे जो ऑल इंडिया अध्यक्ष है जगन्नाथ शिंदे जी, उनका आज 75वां जन्मदिन है और उनकी ये 50 साल की जो सर्विसेज रही ये एसोसिएशन के लिए, उसके उपलक्ष्य में केमिस्ट एसोसिएशन ने ये डिसाइड किया कि उनको एक गिफ्ट के तौर पे और एक पब्लिक सर्विस के तौर पे 75,000 यूनिट ऑल इंडिया से ब्लड डोनेशन के किए जाएंगे. और ये अगर से ये हो जाते हैं तो ये एक गिनीज बुक का रिकॉर्ड भी हो जाएगा और एक सोशल सर्विस के लिए केमिस्ट की तरफ से एक डोनेशन के तरफ से या हमारा जो रोल है केमिस्ट जो सोशल सर्विसेज में, उसमें हम एक रोल भी अदा कर रहे हैं, ऐसा हमको इसमें बताना है. और हमने हमेशा केमिस्ट लोगों ने सोशल सर्विस में आगे बढ़ के काम किया है. ब्लड डोनेशन के ज़रिए हम और लोगों तक करीब पहुंचना चाहते हैं और अप्पा को हम एक गिफ्ट के तौर पे ये एक डोनेशन करना चाहते हैं. अब तक तो बहुत अच्छा रहा. बाहर के लोगों में भी प्रतिशत ज़्यादा है और केमिस्टों में तो बहुत ज़्यादा उत्साह है. सभी केमिस्टों ने डिसाइड किया है कि हर एक केमिस्ट शॉप से कम से कम एक या दो यूनिट ब्लड 100% डोनेट करेंगे.